इकडे पाऊस चालू आलाय. इथं यांनी पापनाशम डॅम, इथं डॅम तयार केलाय. नवीन काम चालू आहे याचं. पापनाशम डॅम. इथं पण माकडं भरपूर आहे बघा. इथं एक भेटलंय, हे बघा. तो पलीकडे त्यांनी डॅम तयार केलाय. तो तो पूर्ण जंगलचं पाणी तिकडे येते. हे पापनाशमचा हा डॅम आहे बघा, बघू शकता. हे बघा, हा डॅम आहे बघा, खाली किती खोल आहे. ते खाली जायला पण रोड आहे. हा डॅम आहे, याच्यामध्ये पाप धुवून जातात. जा पाण्याखाली रे, थोडस जा, थोडं घे, जा ना पुढं, डोक्यावर घे ना ते थोडा बीज, काय प्रॉब्लेम नाही. त्याच्या खाल्लं पटकन जा निघून जा ना. असं अरे ते पाप नाशम असतंय ते, तिकडनं जा फक्त, पटकन पुढनं खालनं ये असा, ये पुढं, ये पुढं ये असा. अरे चालत चालत ये ना, भिजना थोडा, काय प्रॉब्लेम नाही, ये. अरे कुठं भिजतंय असं, ये याच्या पाण्या काढणं ये, ये ना पटकन निघून ये की. अरे असं निघून ये, फोटो काढतो, फोटो काढतो तू फक्त ये असं पटकन ये चालत. हा बस.
व्हिडिओ काढायचा का फोटो काढायचा? व्हिडिओ काढा पाहिजे. लय नको भिजू.
हे पापनाशम बघा,
एवढ्या जोरात काय, हळूहळू ये ना चालत. थांब जरा.
हे पापनाशम आणि हे मंदिर, हे बघा सुंदर मंदिर आहे. तर हे पापनाशमचं मंदिर. आता हे तुम्हाला चौथं इथलं दर्शन घडवतं. तर आता नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला मी पुढचं दाखवेल.
असं वरनं घे श्रेयस, ते वरचं पण पाणी येऊ दे.